समृध्दि महामार्ग, बुलेट ट्रेन आदींसाठी हजारो करोड खर्चीची तजवीज करणारं फडणवीस सरकार शेतकऱ्यांना लाभदायी ठरणाऱ्या निळवंडे धरणावरील कालव्यांच्या कामाला निधी जाणीवपूर्वक न देण्याचा निर्लज्जपणा करत आहे. कालव्यांच्या अपुऱ्या कामासाठी निधी न दिल्यास शेतकरी तीव्र आंदोलन करून सरकारला जेरीस आणतील, असा इशारा संगमनेर इथं कालवा कृती समिती आणि सर्वपक्षीय मोर्चाच्या वतीनं माजी मंत्री बाळासाहेब थोरात आणि मधुकर पिचड यांनी आज दिला. 3 वर्षांपूर्वीच धरण पूर्ण होऊन सुद्धा कालव्यांची कामं फडणवीस सरकारनं निधी न दिल्यानं रखडल्यानं शेतकरी पाण्यापासून वंचित आहेत, असा आरोप यावेळी करण्यात आला. मोर्चाला संगमनेर, अकोले तालुक्यातील शेतकरी भर उन्हामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उत्तर नगर जिल्ह्यासह दुष्काळी भागाला वरदान ठरणाऱ्या निळवंडे धरणाच्या कालव्याच्या कामासाठी मागील 3 वर्षात सध्याच्या सरकारनं अतिशय तुटपुंजा निधी दिलाय. या कालव्यांसाठी शासनानं तातडीने भरीव निधी देऊन कालवे पूर्ण करावेत या आग्रही मागणीसाठी माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात, मधुकर पिचड यांच्या नेतृत्वाखाली यशोधन मैदानावरून निघालेला मोर्चा जोरदार घोषणाबाजी करत संगमनेर प्रांताधिकारी कार्यालयावर नेण्यात आला. शेती सिंचनासाठी कालव्यांची 40% कामे पूर्ण आहेत. आघाडी सरकारच्या काळात ही कामे पूर्ण झाली, मात्र फडणवीस सरकार आल्यानंतर खात्याच्या मंत्र्यांनी तुटपुंजा निधी घोषित करत उर्वरित कामे रखडून ठेवल्याचा आरोप मोर्चेकऱ्यांसमोर आमदार थोरात आणि आमदार पिचड यांनी केलाय. माध्यमांसमोर बोलतानाही आघाडी सरकारमधील या वजनदार नेत्यांनी युती सरकारवर सडकून टीका केली आहे.
हे सगळं काम आमच्या काळात केलं. पुढं अपेक्षा अशी आहे की याच्यामध्ये काही राजकारण नसावं. दुष्काळी भाग आहे, आवर्षण प्रवण भाग आहे, पर्जन्य छायेचा भाग आहे की जिथं काहीच पाऊसच नाही अशा भागाकरता हे धरण आहे. त्या शेतकऱ्याला पाणी मिळालंच पाहिजे. याकरता कृती समिती आम्ही सर्व एकत्र आलो, जे जे आले त्यांना सामील करून घेतलं आणि एकत्र पद्धतीनं हा लढा आम्ही पुढे नेतो आहोत.
आता शिर्डीला पाणी मागताय, कोपरगावला पाणी मागताय.
नाही, आमचं म्हणणं आहे शेतकऱ्याला आमचं पाणी मिळालं पाहिजे. प्यायचं पाणी जवळ कोण कुठं द्यायचं ते तो प्रश्न वेगळा, पण शेतकऱ्याचं जे कमिटेड वॉटर आहे त्याला जे द्यायचं आहे हे पूर्वीपासूनचा जो निर्णय आहे तो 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 दिलंच पाहिजे पाणी. शेतकऱ्यांना करायचं काय? या दुष्काळी भागातल्या अत्यंत आवर्षण प्रवण भागातल्या शेतकऱ्यांनी करायचं काय हा महत्त्वाचा प्रश्न आहे. शेतकऱ्याच्या पाण्याकरता आम्ही ही लढाई करतो. नाही, आमचं म्हणणं आहे शेतकऱ्याला आमचं पाणी मिळालं पाहिजे. प्यायचं पाणी जवळ कोण कुठं द्यायचं ते तो प्रश्न वेगळा, पण शेतकऱ्याचं जे कमिटेड वॉटर आहे त्याला जे द्यायचं आहे हे पूर्वीपासूनचा जो निर्णय आहे तो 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 दिलंच पाहिजे पाणी. शेतकऱ्यांना करायचं काय? या दुष्काळी भागातल्या अत्यंत आवर्षण प्रवण भागातल्या शेतकऱ्यांनी करायचं काय हा महत्त्वाचा प्रश्न आहे. शेतकऱ्याच्या पाण्याकरता आम्ही ही लढाई करतो.
बेअक्कल आहे.
ते सरकार लायकच नाही. आमच्या काळात मग मी वाचलं 875 कोटी रुपये आजपर्यंत दिले. दरवर्षी 25 कोटीच्या पेक्षा कमी पैसे दिले नाही. आणि मग एवढा मोठा निधी दिला म्हणून धरण पूर्ण झालं, पुनर्वसन करू शकलो. आता फक्त कॅनलचं काम देखील 30-40% झालं आहे, कॅनलला पैसे. हे सरकार जर म्हणत असतील की अपूर्ण कामाला प्राधान्य आहे, मग निळवंडे धरण काय पूर्ण झालं का? अपूर्ण कामात घ्या ना, धरण बांधून भिंत बांधून पूर्ण झाली, कॅनल करायचं तिकडे नाही, थापा द्यायचा, बिलकुल पैसा द्यायचा नाही. एकदा केली 16 कोटीची व्यवस्था, आत्ता काल वाचलं 46 कोटी, ठेकेदारांचे द्यायचे 350 कोटी. कसं काम होणार आहे? सुधारित प्रशासकीय मान्यता नाही. आणि म्हणून हा बनवा बनवीचा खेळ आहे, लोकांना बनवायचं काम करायचं. एक मंत्री म्हणतो बंद कॅनलमधून पाणी न्यायचं, दुसरा म्हणतो नाही ओपनमधून न्यायचं. आणि म्हणून लोकांच्या भावनेशी थट्टा चालू आहे. एक तर कर्जानं शेतकरी त्रस्त झालाय, आत्महत्या राज्यातला शेतकरी करतोय, विजेचं बिल आता वाढवण्याचा विचार आहे. हा शेतकरी जगणार कसा आहे? आणि तो जगायचा असेल तर कॅनल पूर्ण झाले तर या कॅनलचं वाहतं पाणी त्या दुष्काळी भागातल्या शेतकऱ्याला मिळेल आणि तो संपन्न होईल. आणि म्हणून त्याला प्राधान्य दिलं पाहिजे. तुमचं प्राधान्य काय? समृध्दि महामार्ग, त्याला यायचे 700 कोटी, 70,000 कोटी. तुमचा मार्ग काय? बुलेट ट्रेन मुंबई ते अहमदाबाद 1 लाख कोटी, आणि इथल्या निळवंडेला लागतात 1700 कोटी. तो प्राधान्य नाही का? आणि म्हणून पैसे मिळालेच पाहिजे, सरकारनं दिलेच पाहिजे. याच्यासाठी उग्र आंदोलन देखील सुरू होईल. म्हणून ही नोटीसचा आजचा कार्यक्रम होता. या सरकारला जागरूक यावा म्हणून नोटीस देण्याचा कार्यक्रम होता. सरकारनं ताबडतोब त्याची व्यवस्था करावी, सुधारित प्रशासकीय मान्यता देखील ताबडतोबीने द्यावी.
दुष्काळी भागासाठी वरदान असलेल्या निळवंडे धरणाचं काम अनेक अडचणीतून मार्ग काढत आघाडी शासनाच्या काळात पूर्ण झालं. मात्र कालवे पूर्ण न झाल्यानं आजही 182 गावातील शेतकरी या पाण्याची वाट पाहतायत. या धरणात 9 TMC पाणी साठतंय, मात्र कालवे पूर्ण झालेले नाहीत. म्हणून या लाभ क्षेत्रातील 182 गावातील सर्व दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांनी शासनाविरुद्ध एल्गार मोर्चा काढला, युती शासनाचा निषेध केलाय. त्याचबरोबर शिर्डीसाठी पिण्याचं पाणी देण्यास विरोध नसला तरी धरणासाठी जमिनींचा त्याग करणाऱ्या शेतकऱ्यांच्या शेतीसाठी पाणी अग्रक्रमानं मिळायला पाहिजे, असा शेतकऱ्यांचा आग्रह आहे.
आता या सरकारनं कॅरिडोर सुरू केलेला आहे. नागपूर हायवे होणार आहे, तिथं एक मोठी सिटी होणार आहे शिर्डीजवळ, म्हणजे मोठं क्षेत्र वाढणार आहे आणि मोठं मोठं शहर झाल्यानंतर साधारणतः 2 TMC पाणी त्या ठिकाणी खर्च होणार आहे पिण्याकरता. पिण्याला आमचा विरोध नाही, परंतु यांच्याकडे इतका निधी आहे या संस्थांकडे, त्यांनी त्यांचं पाणी आणण्याबरोबर ह्या शेतकऱ्यांना पाणी पाजा.
आमचं दुमत नाही, पाणी वापरा, परंतु आमच्या शेतकऱ्यांना पाणी पाजा, त्यांची कालवे करा आणि त्याचा निधी तुम्ही वापरा, सरकारने तो निधी उपलब्ध करा, ही आमची अपेक्षा आहे. आणि आम्हाला पाणी न देता जर पिण्याला पाणी नेत असेल, कॅरिडोर करता पाणी नेत असेल किंवा नवीन सिटी उभी करण्याकरता पाणी नेत असेल तर आम्ही आमच्या शेतातून जाऊ देणार नाही. मग निळवंडे कृती समिती लाभधारक शेतकरी याला प्रखर विरोध करणार आहे. किती वर्षे आमच्या शेतकऱ्यांना झोलावणार तुम्ही? किती वर्षे आमची अवहेलना करणार तुम्ही? आम्ही वेळोवेळी आंदोलन करतोय, त्यांना भेटतोय, परंतु हे पाणी मात्र जे गब्बर आहेत त्यांनाच वापरायला देत आहे. हे गब्बर माणसं काय करतात, फक्त दाखवतात आम्हाला कालवे करायचे, परंतु त्यांची सोयीस्कर रीत मतदारसंघामध्ये लोक जिरायत राहिले पाहिजे, आमच्या पाया पडायला रोज आले पाहिजेत, म्हणून आम्हाला ते पाणी येऊ देत नाहीत. ते स्वतः मात्र भरपूर पाणी वापरतात. म्हणून आमचं शिर्डीच्या पाण्याला जात असेल, आमचं दुमत नाही, परंतु ते भंडारदऱ्याच्या याच्यातून आरक्षित असावं आणि ते आमचं आधी शेतकऱ्यांचं पाणी आम्हाला टेलपर्यंत पोच करा आणि मग शिर्डीला पाणी आम्ही जाऊन देऊ, ही आमची भूमिका शेतकऱ्यांची राहणार आहे. आता मात्र शासनाने विलंब केल्यास, सुप्रमाला विलंब केल्यास, सुधारित प्रशासकीय मान्यता लवकर न दिल्यास आम्ही तीव्र आंदोलन करू. त्याचबरोबर हा प्रकल्प पंतप्रधान सिंचन योजनेत घातला पाहिजे. आमच्या खासदार लोकांनी तिथं संपूर्ण मंजुऱ्या करून ठेवलेल्या आहे. आम्ही शेतकऱ्यांनी स्वतः जाऊन तिथं मंजुऱ्या करून ठेवलेल्या आहे. फक्त यांनी SFC state finance clearance हा लवकर दिला पाहिजे आणि सुप्रमा लवकर करून आता हे कालव्याची कामं 8 दिवसात सुरू जर नाही केली तर भयंकर आंदोलन करू, ही आमची.
सरकारचे मंत्री सभागृहात निधी घोषित करतात, मात्र बाहेर आल्यावर वेगळेच बोलतात. हा सभागृहाचा अपमान असून जनतेशी केलेली बनवाबनवी असल्याची भावना यावेळी व्यक्त करण्यात आली. भर उन्हात काढण्यात आलेल्या या मोर्चाला शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी नितीन शेळके, जीवन न्यूज, पुणे मेट्रो, महानगराची लाईफलाईन, संगमनेर.